हाय नमस्कार, झालं का तुमचं जेवण?
नमस्कार.
तर चला आमचं चाललंय जेवण.
झालं जेवण झालं का बाबा बहिणीनं?
मस्तपैकी लय भारी बेत बनवलाय आज,
जेवण चाललंय बाबा बहिणीनं. आता आता बीच बघायला चांगला आहे.
एकच नंबर. अंडाकडी बनवली, अंडाकडी मी मस्तपैकी अशी देशी अंड्याचं कालवण बनवले मी.
बीस आठे कारण बरोबर बाबा बहिणीनं.
तर पहिलं तर तुम्हाला उत्तर देणं माझ्या बऱ्याच भाव म्हणजे माझ्या बहिणींचं, भाऊ काय एवढं इंटरेस्ट देत नाही, पण बहिणींना लय इंटरेस्ट येतो. त्यांचं काय म्हणणं असतं की जेवणाशिवाय ह्यांचे व्हिडिओच नाही तर जेवणाशिवाय ह्यांचे व्हिडिओच नाही तर जेव्हा बघत आहोत जेवणाचं बेत जेवणाचं बेत. तर ती आमच्यासाठी नवीन नाही किंवा बघणाऱ्यांसाठी बी नवीन नाही, तुमच्या माहितीसाठी सांगते. जसं आमचं यूट्यूबचं चॅनल खोललेलं आहे तसं जे आमचे व्हिडिओ आहे तर रेल हीच आमचं रि व्हिडिओ असतात. तर कधी जेवणाचं बेत असतं त्या रेसिपी रेसिपी असतात, जी काय लाईफमध्ये नवीन जुनं काय घडतं हे असतं, तर ती काय तुम्हाला म्हणजे आता ते तुमच्यासाठी नवीन आहे का काय?
तीच व्हिडिओ असते बाबा बहिणीनं आमचं.
आता कंटेंट घ्या कंटेंट घ्या कंटेंट काय कोणाला शिव्या देत बसायचं का रोजच उठून?
मान्य करायची रोज कोणाचं काय नाही.
हां, जे आहे हे आम्ही आमचं दाखवतोय ना व्हिडिओ.
जे आहे ते धावतो या. काय बाबा का बाबा बहिणीचं समाधान आहे, काय बाबाचं समाधान नाही त्यात.
नाही जे मनापासून सपोर्ट करतात का नाही त्यांना काय घेणं देणं नसतं, ती आपले बघते, ती लाईक करते, ती कोणाला वाटलं तर कमेंट करतात किंवा कोणाला, पण काही जण आहेत ना त्यांना लय पंचायती अपाट, फक्त कमेंटमध्ये हे करायचं
हां हां हो हो बरोबर. हां लय उपयोग त्यांना, लय सवय म्हणजे. हां
अवघड.
हे धावतोय आमचा आता रोजचं काय धावायचं बाबा बहिणीनं.
त्याच्याला अजून कडे गरमच आहे बरं का. हे मस्त असं बनवलेलं आहे अंडा अंडाकडे भांडे घ्या, ते पण घ्या. कांदा कापून तुमच्या दाजीने दिल्लीच्या किल्लेला दिल्लीला दिल्लीच्या किल्लीला ठेवलाय.
कांदा कापला बाबा बहिणीनं मी हो का कांदा हो का
दिल्ली एकीकडे किल्ली एकीकडे. देशी अंड्याचं कालवण आहे मस्तपैकी असं. सात रुपयाला एक अंड झाले,
अंडं बरंच मागले बाबा बहिणीनं. पहिले पाचला होतं, सातवर गेलं.
सगळ्याच महागाई आली. मी तर सकाळी जेवली होती, आज लवकरच जेवली होती मी, कारण की रात्री भात खाल्ल्याला भूक ला भूक लागली होती मला.
जेवायचं होतं मग थोडं काय खायचं काय खायचं काय ते
गरम गरमच आहे कालवण,
बरोबर गॅसवर पण
झाकून ठेवाय थोडं मागं चा सरलं तरी चालेल, मग कसं तुम्हाला मी जेवायला काही प्रॉब्लेम नाही यायचं. सासूबाईंनी वांग दिलेलं आहे, अंड्याची पोळी चपाती.
भात पण आहे ना सकाळी केलेला. मुगाचं कालवण आहे. आज कालवण लय आहे ते,
लय काम काय भावा बहिणीनो, कुठलं खायचं लय काम झालं माझं.
सगळंच खायचं थोडं थोडं.
जेवण करायला का भावा बहिणीनो, जेवण कराय या.
मस्त असं ज्वारीच्या भाकरी बी बनवल्या होत्या. अंड्याची पोळी चपाती. चपाती देऊ काय तुम्हाला? तर या तुम्ही पण जेवण करायला.
जेवण कराय बरं का बाबा बहिणीनो. आता खूपच वेळ झाला, नऊ नऊ वाजले असतील.
हम्म. तुमच्या दाजीला बी भूक लागली होती, मला बी भूक लागली होती.
मी कामाला मला उशीर झाला यायला, उशीर झाला कामाला थोडं यायला. हां, आड्याचं कालवण केले आज.
त्यात पाचच अंडे गावले. दुकानात काय अंडे नव्हती, मग देशी अंडे तर
कुठं असला अंडा अंडा गावात भेटत नाही,
देशी ना.
कुठे भेटत नाही कुठेच.
ज्या त्यांना कोंबड्या पाळल्या असतात ते ज्या ते खरी घरीच खाते ते.
हम्म.
पण गावली आपल्या इथं मावशी नाही का, शेजारची आमची मावशी आहे ते घ्या ते भाकरी त्यातली घ्या टोपल्यातली.
भाकरी दुसरी घेऊ का? चांगली नाही सकाळी.
चुरा वांग कसं झालंय, सुकं वांग केल्या. हम्म वांग सुद्धा एकच नंबर झाला. सकाळी तुमच्या दाजीला भाकरीच करून दिली मी डब्याला, पण झालता उशीर.
सकाळी उशीर झाला बाबा म्हणजे काय भाकरी पोट भरलं बरं का.
भाकरीला भारी चवीला लागते, पांढरी शिपट दिसते का नाही, जास्त मी तांदूळ मिसळलेला असतो. आमचा आवडता पदार्थ आहे वांग. भाकरी घ्या अजून. वांग सुद्धा लय टेस्टी झालं.
माझा आवडता पदार्थ आहे वांग.
रस्सा देऊ का?
माझ्या जास्त खात बटाटे येत नाही बरं का, वांग येतं. बटाटा जर मला उकडून हे बनवला तरच आवडतं, म्हणजे असं एवढं बटाट्याच कालवण काय नाही मला जास्त, म्हणजे जास्त आवडत नाही, वांग आवडतं जास्त.
बटाटा चांगला खाय बरं का, बटाटा खाय चांगला आहे.
थंड आवडतो बटाटा. तर चला मस्त असं आमचा आजचा बेत आहे.
आता मी तसा बाबा
तुमचं काय नक्कीच सांगा.
तुमचं काय सांगा.
Bye bye. मी बोलेल असं तुमचं दाजी बोलते ते का.
Bye bye.
Bye bye.